जय जय शिवाजी. आरक्षणाच्या कुबड्यांची कधीही गरज न भासलेली, गटातटाची मर्यादा जिला कधीही लागली नाही, संपूर्ण तालुक्यावर फक्त आणि फक्त आपल्या कर्तृत्वाने साम्राज्य गाजवणारी आपल्या सगळ्यांची संघर्ष कन्या आणि कोणाचीही जीभ कधीही चाचरत नाही रणरागिणी म्हणायला. आजपर्यंत आपण कोणीही माईक हातात घेतला तर डायरेक्ट आशाताई न म्हणता प्रत्येक ठिकाणी तालुक्याची रणरागिणी जिला म्हटलं जातं, अशा आशाताई बुचके यांच्या प्रचार रॅलीचा हा आज दौरा आहे. मला तुम्हाला सांगायचंय, आशाताई बुचके म्हणजे काय? आशाताई बुचके म्हणजे कार्यकर्त्यातून नेता झालेलं एक कर्तृत्ववान आणि सामर्थ्यशाली नेतृत्व. ते होणं सहजासहजी कोणालाही शक्य होत नाही. पुन्हा पुन्हा सांगितलंय, राजघराण्याचा कोणताही वारसा नसताना सुद्धा आपण स्वतः कार्यकर्त्यातून नेतृत्व करून नेता झालेलो आहे. म्हणूनच हजारो कार्यकर्ता कर्त्यांना नेता बनवण्याचं हे प्रोडक्शन मशीन आहे, प्रोडक्शन मशीन. आज नारायणगावातला प्रत्येक व्यक्ती सांगेल की जो कोणी कार्यकर्ता होता त्याला नेता बनवण्याचं काम फक्त आणि फक्त आशाताई बुचकेच करू शकते. एवढं मोठं काळीज फक्त आशाताई बुचकेच ठेवू शकते. लोक कार्यकर्त्यांना फक्त सतरंजा उचलायला कामाला आणतात, पण आशाताई बुचके बरोबर असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला बरोबरीने पुढे जाण्याची संधी देते आणि त्याला सुद्धा नेता बनवण्याची संधी देते. पण जाण ही प्रत्येकाने ठेवली पाहिजे, कारण नेता झालो तरी पण जमीन सोडायची नसते. आशाताई बुचकेंना विसरायचं नसतं. हे सगळ्या महिलांनी आज इथं उपस्थित राहून दाखवून दिलेलं आहे. आज नारायणगावची रॅली हेच सांगते की नेता असण्याची गरज नाही, फक्त आशाताई नाम ही काफी है, फक्त आशाताई नाम ही काफी है. मला असं म्हणायचंय, आज जुन्नर तालुका, मला गेले काही वीस दिवस मी फिरते, मला असं जाणवतंय की युपी बिहार झाल्यासारखा वाटतोय. जुन्नर तालुका हा जुन्नर नाही तर युपी बिहार असल्यासारखा वाटतंय. मला सगळ्यात महत्वाचं म्हणायचंय, सॉरी सॉरी योगी बाबांनी ऐकलं तर रागवतील, कारण आता युपी बिहार सुद्धा तसा राहिलेला नाही. आता हा जुन्नर तालुका फार पूर्वी असलेला युपी बिहार आज मला वाटतोय, कारण बाजूने चालणारा आपला नातेवाईक असतो, आपल्या कार्याची कौतुक करणारा एक आपला कर्तृत्वाची जाणीव ठेवणारा व्यक्ती असतो. तो चालताना सुद्धा पुढे जाऊन फोन करतो आम्हाला, ताई तुम्हाला आत्ताच बघितलं पण बोललो नाही, क्षमा असावी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, आम्ही तुमच्या बरोबरच आहोत. अहो मग बोललात का नाही? एकच उत्तर, एकच उत्तर असतं प्रत्येक वेळेला, नाही नाही आमच्या कोणीतरी फोटो काढतील, कुठेतरी व्हायरल करतील, आमच्या पोटावर पाय येईल. अहो कारखान्यांचे पुजारी शोभतं का तुम्हाला? शोभतं का तुम्हाला? आज या तुम्ही जुन्नर तालुक्याला युपी बिहार बनवून ठेवलेला आहे. आज जो सुजलाम सुफलाम जुन्नर तालुका होता, ज्याच्यामध्ये बावीस वर्ष कार्य करणाऱ्या आशाताई बुचके होत्या, त्यांच्या कार्याची कौतुक करायचं असेल, कोणी जर बोललं तर तुम्ही बंगल्यावर घेऊन त्यांना झाडता म्हणजे काय? मला सगळ्या समाजाला एकच उत्तर विचारायचंय. आपण नेहमी म्हणतो सत्ताधारी पक्ष एक असावा तर विरोधी पक्ष त्याच्यापेक्षा नेहमीच वरचढ असावा. जर सत्ताधारी पक्ष असेल तर विरोधी पक्ष जर जोरदार असेल तर सत्ताधारी पक्ष हा नेहमी घाबरून आणि व्यवस्थित काम करतो, कारण विरोधी पक्षाची त्याच्यावर नजर आहे. हे सगळ्यांना माहित आहे, सगळ्यांना ज्ञात आहे. मग मला एवढं विचारायचं आहे, सहकार क्षेत्र आणि राजकारण एकत्र करण्याचं कारण काय? जर सहकारामध्ये जी दडपशाही चालू आहे त्याच व्यक्तींना, त्याच विकृत माणसांना तुम्ही जर इकडे आणाल, दडपशाही तुम्ही इथे राजकारणात आणाल तर मग लोकशाही कसली? मतदान कशाला हवंय? मग फक्त कारखान्यांमध्ये असणाऱ्यांना मतदान करायला सांगा, त्यांनाच निवडून द्या. मला हा प्रश्न वारंवार विचारावासा वाटतोय की जर एकाच व्यक्तीच्या हातात तुम्ही सहकार पण देणार असाल आणि ज्या आशाताई बुचकेंना तुम्ही शिवसेनेतून बाहेर काढलात, ज्या आशाताई बुचकेंची हकालपट्टी केली, ज्या आशाताई बुचकेंबद्दल तुम्ही विचार करताय, त्या आशाताई बुचके आज तुमच्या स्मरणात असतील. तुम्ही चार लोकांना बोलून दाखवणार नाही, पण आज तुम्हाला नक्कीच आठवतील. शिवसेना वाचायच्या वार्ता तुम्ही करताय. आज शिवसेना पूर्ण तालुक्यातील नेस्त नाबूद करण्याचं काम फक्त आणि फक्त रिक्षाने केलेलं आहे, आपल्या माजींनी केलेलं आहे, हे विसरायचं नाहीये. माजींनी पूर्ण तालुक्यात शिवसेनेचे तुकडे तुकडे केलेत. ज्या माऊलीचा आत्मा होती शिवसेना, तिला त्यातनं बाहेर काढलेलं आहे आणि स्वतः सुद्धा त्यावर विश्वास ठेवून राहिलेले नाहीत. आज आपल्या तालुक्याला आमदार हवाय की कलाकार हवाय? पुन्हा पुन्हा महिलांना लक्षात ठेवा, आमदार हवाय की कलाकार हवाय? आपल्याला आमदार हवाय. रोज उठून नवनवीन कलाकारी करणारी माणसं आपल्याला नको आहेत. आपल्याला कार्य हवंय आणि त्या कार्याच्या दृष्टीने वाटचाल करण्यासाठी आम्ही टाळ घेतो, मृदुंग घेतो, डोक्यावरती फेटे बांधतो. वारकरी संप्रदाय आहोत आपण. वारकरी संप्रदाय लोकांना संप्रदायाच्या लोकांना मला जाब विचारायचा आहे, का तुम्ही आक्षेप घेत नाही? तुमची पगडी जर मांसाहार करणारा माणूस, तुमचा मृदुंग, तुमचे टाळ हातात घेणारा व्यक्ती जर त्या पद्धतीने नसेल, जर तो त्या लायक नसेल, तर का तुम्ही या सगळ्या गोष्टींना परवानगी देऊ शकता? आज आपण हरिभक्त पारायण माणसांच्या पाया पडतो, का पडतो? तर त्यांनी तेवढा त्याग केलेला असतो, त्यांच्या तेवढ्या गोष्टी असतात. आज जो उठतो तो मृदुंग घेतो, आता जो उठतो तो फेटा बांधतो आणि स्वतःच्या गाड्या फिरवतो.
आपल्या तालुक्याला आमदार हवाय, देव नको. महिलांनी रोज उठून पाय धुवून पाणी पिण्याची गरज नाही, कार्य करायचं आहे. महिलांनी पाय पुसायची गरज नाही, कार्य करायचं आहे. मला पुन्हा पुन्हा सांगावं असं वाटतं का राजकारण फक्त आणि फक्त आशाताई बुचके यांनी समाजकारण करता करता साधलेलं आहे, कोणत्याही वैयक्तिक गोष्टींवर नाही. कालच सभा झाली, लोकांनी सांगितलं झोप उडाली. कसली झोप उडाली? नेते आणलेत तुम्ही. काल माजींनी आणले नेते. एवढी मोठी लिस्ट आपले अजित पवार साहेब वाचून दाखवतायत. तुम्हाला त्यातलं माहिती तरी आहे का यातली किती कामं खऱ्या अर्थाने झाली आहेत आणि किती कामं नाही झाली आहेत? आज हजारो कोटींचा फंड आणला म्हणतायत, हजारो कोटींचा फंड आणलाय. तालुक्यात दिसतोय कुठे फंड? तालुक्यात दिसतोय कुठे फंड? आज तुम्ही सांगताय, आज लाडकी बहिणी योजने योजनेबद्दल बोलताय, हजारो कोटी टाकले. अहो तुम्ही लाडकी बहीण योजना या सत्तेमध्ये आत्ता तुम्ही आलात, काही एक वर्ष नाही झालं, त्याच्या आधीपासून सगळी आखणी झालेली असताना तुम्ही आयत्या वेळेवर नागोबा बनून आलात आणि आज त्या युतीचं श्रेय घेण्याच्या मागे लागलात. सगळ्यांना माहिती आहे तालुक्यामध्ये लाडक्या बहिणीचे जेवढे केवढे फॉर्म काही अडचणी असतील तर फक्त आणि फक्त आशाताई बुचके यांनी सोडवलेले आहेत. काही एका फोनवर लोकांना दाखले काढण्यासाठी लांब लांब जावं लागत होतं, लोकांना हजारो रुपये खर्च करावे लागत होते. फक्त आणि फक्त आशाताई बुचकेंनी ते अडवलेलं आहे. त्या गोष्टी इथल्या इथे पूर्णत्वास आल्या पाहिजे. माझ्या प्रत्येक महिला भगिनीला इथेच न्याय मिळाला पाहिजे. मला म्हणायचंय, संधी ज्यांना दिली तुम्ही सगळ्यांनी बघितलं, कोणी आणल्या इस्रोच्या शाळा, कोणी नाही आणल्या, कोणी आणलं एखादं जो मोठं हॉस्पिटल, कोणी नाही आणलं. सगळ्यांनी फक्त आणि फक्त आपल्या हाताशी असणाऱ्या पतपेढ्या, आपल्या हाताशी असणारे कारखाने, शाळा यांना इथे उतरवून त्यांचा फायदा घेऊन जनतेला लुबाडण्याचं काम केलेलं आहे. पुन्हा सांगते मी, आतापर्यंत लक्षात असू द्या, मला बेनके साहेबांना हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही ज्या महिलेबरोबर इथे सतत कार्यरत आहात, आज महायुतीच्या कोणत्याच गोष्टीत तुम्ही कधी त्यांना सामील करून घेतलं नाही. तुम्ही महायुतीच्या लोकांना गाराणी गातायत की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, विसरताय का? महायुतीमध्ये तुम्ही नंतर आलेला आहात. आशाताई बुचके पहिल्यापासून जिथे आहे तिथेच तिने कार्य केलेलं आहे. मला एवढं बोलायचंय, आशाताई बुचके यांनी ज्या पक्षात राहिल्या त्या पक्षाच्या शाखा वाढवल्या, कार्यकर्ते वाढवले, त्या पक्षाला न्याय दिला. अहो ज्यांनी ज्यांनी उड्या मारल्या त्यांनी स्वतःला विचारावं की कधीतरी त्यांनी असलेल्या पक्षाचे आतापर्यंत शाखा वाढवल्या का, कार्यकर्ते वाढवले का? फक्त स्वतःचा स्वार्थ साधला. आजही आशाताई बुचके फक्त आणि फक्त कोणाला निवडून न दे निवडून येऊ नये म्हणून नाही किंवा कोणी निवडून यावं म्हणून नाही, फक्त आणि फक्त त्यांना स्वतःला निवडून यायचंय जनतेसाठी म्हणून उभे आहेत. तुम्हा सगळ्यांना पुन्हा पुन्हा सांगते की आशाताई बुचके एक असा झंझावात आहे, त्या झंझावाताला जर कधी तुम्ही साथ दिली नाही तर तालुक्याचं नुकसान होणार आहे, प्रत्येक महिलेचं नुकसान होणार आहे. पण मला ज्ञात आहे की सगळ्यांनी सगळं चाकलंय. इतक्या घाणेरड्या राजकारणामध्ये प्रत्येकाचे डोळे झाकल्यावर एकच माय माऊली डोळ्यासमोर येते, जी आपलं कार्याचं राजकारण करते. आणि म्हणून आणि म्हणूनच येत्या वीस तारखेला या तालुक्यातली प्रत्येक महिला भगिनी आणि प्रत्येक त्रस्त व्यक्ती, राजकारणाच्या या गलिच्छ राजकारणाने त्रस्त व्यक्ती फक्त आणि फक्त आशाताई बुचके यांच्या कुकर चिन्हाला निवडून देणार आहे. सगळा महिला वर्ग तालुक्यात असा प्रेशर आणा, असा प्रेशर आणा की आपला कुकर हा वीस तारखेला जोरदार पडला पाहिजे आणि नक्कीच आपल्या आशाताई बुचके यांचा गुलाल सगळ्यांनी उडवला पाहिजे. आशाताई तुम आगे बढ़ो, आशाताई तुम आगे बढ़ो. अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? एकच ठोकर, एकच ठोकर.